नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे स्वर्गीय आमदार डॉक्टर शरदराव काळे स्मृती सेवा प्रतिष्ठान व जागृती सोशल फार्म आर्वी यांच्या संयुक्त विद्यमाने सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षीचे सतरावे वर्ष असल्याचे आमदार अमर काळे यांनी सांगितले.
माझे वडील स्वर्गीय आमदार डॉक्टर शरदराव काळे यांनी या सामूहिक विवाहाची सुरुवात केलेली होती आणि कारंजापासून आम्ही या सोहळ्याला सुरुवात केली होती. कारंजाला तेरा जोडपे होते पहिल्या या कार्यक्रमाला आणि आता त्यानंतर सातत्यानं हे सतरावं वर्ष आमचं सामूहिक विवाहाचं आहे. ज्यावेळेला आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो त्यावेळेला समाजाबद्दल सुद्धा आपलं काही दायित्व असलं पाहिजे. केवळ राजकारण हे न राहता समाजाकरता जे आपलं दायित्व असायला पाहिजे त्याचा एक उद्देश मनामध्ये ठेवून या सामूहिक विवाहाचं आयोजन आम्ही केलो करतोय.
सामूहिक विवाह सोहळ्याचा आणि हा एक खूप मोठा कार्यक्रम असतो. हा माझ्या सासऱ्यांनी डॉक्टर शरदराव काळे यांनी सुरू केला होता आणि तो आम्ही सुरू ठेवलेला आहे. आणि आम्ही जसं लग्न लागतात जसे जेवणाच्या पंक्ती सुरू होतात आणि हे आम्ही याच्यासाठी करतो की एक हे सोशल सर्व्हिस म्हणून आहे लोकांच्या.
सामूहिक सोहळ्यामध्ये तब्बल तीसच्या वर वधूवर विवाहबद्ध झाले. स्वप्नील रिठेसह Shrikant Mude, bureau report, Krushi Pradhan T V, Arvi.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.